ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 9, पावसेत श्री स्वामींचा पुनर्जन्म झाला, याचा भाग दुसरा. आषाढ शुद्ध नवमीची कालरात्र उलटल्यानंतर दुसऱ्या दिवशी अप्पांना थोडीशी हुशारी वाटू लागली. तथापि डोळे उघडून पाहणं हा देखील क्षीण वाटू लागला. एका कुशीवरून दुसरीकडं वळणं हे परिश्रमाचं झालं. वैद्यराज आणि परमस्नेही असे बाबा देसाई त्या रात्री संपूर्ण वेळ जवळ बसून मोठ्यानी नामस्मरण करीत होते. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी काही थोडा औषधोपचार सुरू केला. पण अप्पांना आवश्यकता होती ती सतत जवळ बसून राहणाऱ्या व्यक्तीची. बाबा देसाईंनी मोठ्या प्रेमानं ती गरज भागवली. स्नान आणि शौच एवढ्या दोनच गोष्टींसाठी ते स्वामींपासून अलग होत. एरवी रात्रंदिवस बाबा अप्पांच्या अंगावर एक हात ठेवून बसायचे. होईल तितकं नामस्मरण स्वामींना ऐकवायचे. झोप देखील तिथंच आडवं होऊन घ्यायची आणि भोजनही तिथंच बसून करायचं. असा जवळजवळ पुष्कळ आठवडे कार्यक्रम चालू होता. प्रस्तुत दुखण्यासंबंधी गुरुस्वामींच्या मोठ्या मूळ चरित्रग्रंथात ठिकठिकाणी गूढार्थबोधक असे मार्मिक उल्लेख आहेत. त्यापैकी काही इथं उद्धृत करणं जरूर वाटतं. आजाराच्या ह्या मरणप्राय धक्क्यानं अप्पांचं जणू भाग्यच उदयास आलं. जे ध्येय साध्य होण्यासाठी उभं आयुष्यही त्यांना पुरं पडलं नसतं, ते ध्येयच मरणाचं सोंग घेऊन जणू त्यांना भेटावयास आलं होतं. सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं विचार करता ह्या स्थितीत मन हे चिंतेनं, काळजीनं घेरलेलं असावयाचं. आपल्या सर्व महत्त्वाकांक्षा धुळीला मिळणार या शंकेनं ते व्यथित झालेलं, किंबहुना निराश आणि हताश झालेलंच असावयाचं. पण अप्पांनी ह्या स्थितीचं कौतुकच केलंय आणि यातच त्यांची महनीयता दिसून येते. या 6 महिन्यांच्या काळात आजारात गुरुस्वामी अखंड सोहम ध्यानातच गढून गेलेले असत. आध्यात्मिक साधनेची ही महान पर्वणीच त्यांना आली होती.
आपण काही करतो असं स्फुरणही त्यावेळी होत नसे. सर्व काही जगन्माऊलीच करीत आहे आणि करवीत आहे हाच भाव होता. अनुग्रह मिळाल्यापासून सुमारे 12 वर्ष जी तपश्चर्या आप्पांकडून घडली तीच जणू ह्यावेळी फलद्रूप झाली. नाहीतर एवढ्या आजाराच्या धक्क्यात मन एकाग्र करणं आणि स्वरूपाकडं लागणं सामान्य काम नव्हे. पूर्वीच्या अनेक आध्यात्मिक अनुभवांची परिपक्व दशा ह्यावेळी अनुभवता येत होती. कर्मयोगाची आणि ज्ञानयोगाची सिद्धी आप्पांना ह्याच आजारात लाभून त्यांच्या साधनेला पूर्णत्व आलं असं त्यांच्याच उद्गारावरून म्हणजे अमृतधारा ह्या साकीबद्ध तत्कालीन ग्रंथरचनेतून आपणाला दिसून येतं. श्री स्वामींच्या ह्या आजारपणातील पारमार्थिक बाजूचं रहस्य आत्ताच्या या अवतरणातून चांगलं लक्षात येतं. शिवाय हा आजार म्हणजे मूलाधारातील कुंडलिनी जागृत होऊन ती ऊर्ध्व पंथानं क्रमानं सर्व चक्रांचं भेदन करून सहस्रारात परमात्म शिवाशी एकरूप होऊन राहण्याची सर्व प्रक्रिया घडवणारा 6 महिन्यांचा जणू अभ्यासक्रम होता. सांप्रत काही थोर पारमार्थिक व्यक्तींकडून शक्तिपात दीक्षा दिली जाते. ही दीक्षा मिळालेला साधक किंवा साधिका आपली कुंडलिनी जागी झाली असं मानतात किंवा तसा शब्दप्रयोगही केलेला ऐकू येतो. तथापि कुंडलिनीचं जागरण हे अन्य व्यक्तीनं बाहेरून करून द्यावयाचं नसून जन्मोजन्मींच्या योगाभ्यासाचा, प्रचंड आणि अतिव्याकुळ नामस्मरणाचा, स्वरूपचिंतनाचा तो परिपाक आहे. आणि सर्वांचा आद्य गुरु परमेश्वरच अशीही कुंडलिनी आतून जागृत करून देतो असंही जाणकार म्हणतात आणि त्यात बरंच तथ्य वाटतं. कारण कुंडलिनी जागृत झाल्याचे परिणाम काही स्थूल देहावर आणि काही सूक्ष्म देहावर घडतात. ते ज्याचे त्यालाच कळतात आणि जगालाही समजतात. अशी ही चिन्ह साधकाच्या शरीरावर उमटलेली असतील आणि भक्तिज्ञानाची लक्षणं हा त्या साधकाचा सहज स्वभाव होऊन राहिला नसेल तर माझी कुंडलिनी जागी झाली आहे असं त्या व्यक्तीनं समजू नये हेच इष्ट होय. शक्तिपात दीक्षा हे एक थोर शास्त्र आहे यात शंकाच नाही. फक्त दीक्षा मिळणं म्हणजेच कुंडलिनी जागी होणं ही भावना कितपत खरी आहे याविषयी साधकानं खात्री करून घेणं योग्य आहे. एवढाच विचार इथं मांडलाय असतो.
आज इथंच थांबूया. या 9व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.